तर आज होती रविवारची सकाळ, तर आम्ही जरा लेटच उठलो, माहीत नाही कसं काय, तर काल जरा लेट झोपल्यामुळे सकाळी उठायला लेट झालं. मग काही आज जास्त कामं नव्हते, तर म्हटलं जरा थोडीशी किचनचं क्लिनिंग करून घ्यावं, कारण मागचा वीक खूपच बिझी गेला होता आणि बाहेर प्रमोशनसाठी गेलं तर त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. मग सगळे ते किचन वगैरे सगळं जरा अस्ताव्यस्त होऊन जातं, म्हणजे इकडचं सामान तिकडे, तिकडचं पटापटा पटापटा, पण नंतर काही ते सापडत नाही. म्हणून मग आजचा रविवार आहे, शौनकची स्कू स्कूल स्कूल नसल्यामुळे जास्त काही घाई वगैरे राहत नाही. मग कसं थोडासा वेळ इकडे तिकडे, तर असं चालू होतं. मग सगळे ड्रॉवर वगैरे क्लीन केले. मग प्रज्वली आली मध्येच, माठ भरून ठेवतो म्हणे. प्रज्वली पण गेली नव्हती प्रॅक्टिसला, नाही तर ती सकाळीच प्रॅक्टिसला जाते. मग ड्रॉवर वगैरे असं <clears throat> सुरू होतं जरा क्लिनिंग क्लिनिंग. तिला म्हटलं जरा हेल्प करून दे मला, म्हणजे मग कसं आमचं सामान जिथे तिथे असलं की रोजचं मग प्रॉब्लेम होत नाही आम्हाला. मग पदुताई आली, मग पदुताई हसत होती की किती काम करतं, किती थंडी होते. मग आता तिला काय सांगू, एक तर आमच्याकडे इतका प्रॉब्लेम आहे की इकडे आमच्या इकडे बायाच मिळत नाही कामाला, आणि मग रोज काम करून रोज शूटला जा, बाहेर जा, रोजची कामं करा, मग ते रोज रोज इतकं स्वच्छ घर ठेवणं होत नाही. तर असं आहे. मग सगळं हे होतं, जुनं स्नॅक वगैरे होतं, चिवडा वगैरे, याला जरा वास लागला होता, तर म्हटलं हे सगळं काढून टाका. हे बघा आमचे मूंग भिजत घातलेले आहे, त्याला एवढे वेण्या घालण्या जोगत्या हे स्प्राउट्स आलेले आहे, बल बिलकुल आता झाडं वगैरे निघून हेच होणार आहे. तर हे असं आहे. मग तर असे होते आमचे स्प्राउट्स. मग त्याच्याकडे काही लक्षच नाही राहिलं. मग सगळे हे भरण्यातले जे जे वास येत होते ते सगळे स्नॅक फेकून टाकले. हे काही कामं कमी नसते, सगळीकडे लक्ष ठेवावं लागते. कधी फ्रीज बघा, अधूनमधून हे बघा. त्याच्यात आता आहे फेस्टिवलचा सीझन, त्याच्यामुळे प्रमोशन वगैरे खूप आहे आणि प्रमोशन वगैरे करण्यात खूप खूप वेळ जातो. ते दिसत असलं ते तीस सेकंद एक मिनटाचा व्हिडिओ, पण त्याच्यामध्ये अख्खा दिवस जातो. आणि मग परत मध्ये शौनकला घ्या स्कूलमधून, मग त्याला घरी द्या, त्याला जेवायला न्या, परत त्याची ट्युशनची वेळ होते, परत त्याला ट्युशनला सोडा आणा. त्याच्यात आमचं हे नाही आहे, अशोकजी नाही आहे. तसं हे सगळं हे आता सुरेखाकडचे लाडू होते डाळव्याचे, मस्त टेस्टी लाडू बनवले होते सुरेखाने. तसं सगळं हे क्लीन केलं. मग म्हटलं आता सगळ्या बरण्या साफच केल्या, तर जरा हे सगळं स्प्रे करून धु पुसूनही टाका, म्हणजे बारीक बारीक मुंग्या वगैरे काही असल्या तर निघून जाते. तर असं आहे, घराचे काम काही हे नसते, काही नसलं आणि तुम्ही एक ड्रॉवर जरी साफ करायला काढला तर अख्खा तुमचा दिवस चालला जाते. आणि म्हणूनच असं म्हणते की वर्किंग वुमनलाच माहीत असते बाबा ती कशी करते. पहिले मी हे सगळं करायची नाही प्रमोशन वगैरे, तर मला काही हे वाटायचं नाही. आणि यू एसमध्ये साफसफाई करणं आणि इंडियामध्ये साफसफाई करणं खूप कठीण आहे. यू एसमध्ये वगैरे इतकी धूळ नसते. हे जे बाया आपल्याला दाखवलात की खूप स्वच्छ घरं वगैरे ठेवलेली असतात, तर ती तशी ती राहते. आणि परत ना तिथल्या माणसांना पण सवय असते की बायकांना हेल्प करायची वगैरे, तिकडे काही असं नसते. तर हे आहे आता माझं हे सगळे नॉनव्हेजचे भांडे आहे, हे वर ठेवलेले आहे. आता श्रावण असल्यामुळे तसंही त्याचं काही काम नाही. नॉनव्हेज मी बनव बनवते, मला खा म्हणजे मी खाल्लं नाही आहे कधी, पण मी प्रेमाने नॉनव्हेज बनवते. तर माझ्याकडे असे मातीची भांडी, नॉनस्टिकची भांडी, डच ओव्हन वगैरे असे सगळ्याच गोष्टी मी यूज करते. आणि माझ्या नवऱ्याला पण नॉनव्हेज खूप आवडायचं आणि माझ्या मुलाला पण बऱ्यापैकी आवडतं, तर मी फॉर अ चेंज म्हणून कधी कधी बनवते. तेच ते तेच ते भाज्या खाऊन बोर झालं तर, पण आता श्रावण असल्यामुळे त्यालाही आराम आहे जरा. तर असं आहे. मग आता एक म्हटलं आपण खालचे ड्रॉवर साफ करू, तर मग ड्रॉवरच्या असं वाटतं एवढूशे ड्रॉवर साफ केले तर मग कॅबिनेटही साफ करून घ्या. मग हे प्रज्वली आली आणि प्रज्वला काही सुचलंच नाही, आता मी काय हेल्प करू बा ताईला. मग प्रज्वलीला मी सांगत होती की बाई हे करून दे, एवढं हे करून दे, हे एवढं ठेवून दे, म्हटलं माझा इथं हात पुरत नाही, मग मला भीती वाटते. तर हे सगळे असे डेकोरेटिव्ह भांडे मी परवाच्या दिवशी काढले होते, जर आमच्याकडे पाहुणे वगैरे आले होते तर. मग प्रज्वलीला म्हटलं एवढं व्यवस्थित ठेवून दे. आणि आज तसंही शूटला जायचं होतं, तर मग शौनकला मी म्हटलं की आता ना जास्त काही जेवण वगैरे बनवत नाही, वन पॉट मील बनवू असं, कारण जेवण बनवणं सोपं नाही. जेवण बनवा, परत तो ओटा साफ करा, परत ते भांडी धुवा आणि हे सगळं, मग परत शूटिंगला जायचं आहे म्हणजे मेकअप करायचा आहे, आणि त्याच्यात शूटही होता, त्याच्यात इनॉग्रेशनही होतं, त्याच्यात श्रावण सरीचा प्रोग्रामही होता. तर ते एका दिवशी खूप होऊन जाते. पण मग कसं आहे की रविवार असते तर रविवारी जर शक्यतो इन्व्हिटेशन आले तर करून टाकते, कारण शौनकचं काही मग टेन्शन नसते मला. तर असं आहे मग तसं आहे. क्लिनिंग कितीही करा आता तरी ते भांडे हे इकडे तिकडे सगळ्या बरण्यासारख्या लावा, सगळे भांडे एका जागी करा. मध्ये आई आली होती तर ते किचनचं जरा इकडे तिकडे झालं आहे. आणि हे सगळं फ्रीज साफ करा. तिकडे प्रज्वली फ्रीज साफ करत होती, तर फ्रीजमध्ये काही एवढं होतं नाही म्हणा, कारण मागच्या आठवड्यात काही जेवण वगैरे फार बनवलं नाही, त्यामुळे ते काही शिळं वगैरे हे आहे नाही. आणि डिशवॉशर असो काही असो तर ते मोठे मोठे भांडे घासावेच लागते आणि या बरण्या हातानेच घासाव्या लागतात, त्याचं ते पॉलिश जाते, त्याला स्क्रॅच पडते. असे म्हणजे ज्यांचं घरामध्ये लक्ष आहे त्यांना हे असेच बारीक कुरीक प्रॉब्लेम आहे. आणि प्रॉब्लेम हे त्यांनाच दिसते ज्यांचं खूप असं बारीक घरात लक्ष आहे, नाही तर काय. आणि घरात बाया नसल्या की मग तसा थोडासा प्रॉब्लेम होतो. पण ते असं असलं की बायाही असल्या तरी तुम्हाला आठ दिवसातून पंधरा दिवसातून तुमच्या घरामध्ये तुमचा हात लावावाच लागतो. असं आहे. मग भांडे धुण्यात असा वेळ जातो. बघा तुम्ही आता, तुम्हाला वाटते बाईकडे बाई नुसतं दिवसभर रीलच बनवते, असं नाही बाबा. ते रील बनवणे म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. दिवसाला तीन चार रील टाकाव्याच लागतो. मग आता हे यूट्यूबचा ब्लॉग चालू केला की चला बा थोडा वेळ आहे तर असं बघू की सिंगल मॉमची लाईफ कशी असते, त्याच्यातही बायकांना काहीतरी शिकायला मिळेल की रीलवाल्या ताई म्हणजे प्रत्येकदाच त्यांच्याकडे बाई असलीच पाहिजे, भांडेवाली असलीच पाहिजे असं काही नाही आहे. आता माझं असं होतं की यू एसमध्ये माझ्याकडे भांडेवाली वगैरे नव्हती, तर मी इथे प्रिफर केलं की मला इथे पण भांडेवाली वगैरे लावायची नाही आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की त्या बाया मग नेमकं पाहुणे आले की येत नाही, नेमका सणवार असेल तर त्यांना सुट्टी पाहिजे, मग त्याचा उपयोगच नाही आहे ना.
मग हे आता म्हटलं सगळं झालं तर मग हे खालचं हेही साफ करून घे, आपलं सिंकच्या खालचं ते. मग इकडे पदुताईनी सोप आणि ओवा भाजून घेतला तिथे गोष्टी करत करत. आणि मग असं सोफा वगैरे सगळं क्लीन केला, असं झाडू मारला फटाफटा. हे फक्त फटाफटा तुम्हाला दिसत आहे, याला वेळ खूप लागतो, हे फटाफटा फक्त दिसत आहे. मग आज वन पॉट मील बनवायचं होतं. मग मी शॉवरला गेले तेवढ्या वेळात शौनकने पूर्ण कांदा, कॅप्सिकम आणि हे सगळं भिजू घालून म्हणजे फ्रोझन कॉर्न भिजत वगैरे घातले होते गरम पाण्यामध्ये. आणि मग मी बनवलं पास्ता आणि इंडियन टचवाला पास्ता आणि त्याच्यासोबत मग मी घेतली शेव. आणि मग रेडी होऊन आम्ही गेलो श्रावण सरीच्या प्रोग्रामला. कांचनताई पण तिथे आली होती. कांचनताई माता कांचनताई आणि मी असं रिसेंटलीच भेटलेलो आहे, पण आमचं छान बॉन्डिंग झालं असं. आणि ही जी बोटं दाखवते ती आमची दामिनी आहे. आणि मग पहिल्यांदाच असं झालं असेल की गेस्ट लवकर पोहोचले आणि लोकच यायचे होते. तर ठीक आहे. मग आमची सुरेखाने पण फर्स्ट टाईमच सुरुवात केली होती, तिचं फर्स्ट स्टॉल लावलं होतं तिने श्रावणसरीमध्ये. आणि ही आमची संगीताताई, हिने भेलचं स्टॉल लावलं होतं. मस्त भेल ट्राय केली, एकदम मस्त हेल्दी भेल होती. आणि मग आम्ही जरा शॉपला तिथे स्टॉलला वगैरे व्हिजिट दिले, मग तिथे फॅन मिळाले, असे फोटो काढले. आणि मग गजानन महाराजच्या मूर्तीची पूजा करून आणि थोडंसं भाषण देऊन बायकांना मोटिवेट करून असं आम्ही श्रावणसरीचा प्रोग्राम एन्जॉय केला. आणि मग आम्ही चाललो होतो ए सेवनच्या ओपनिंगला. तर मग तिथे दिसला कावड यात्रा आणि त्यांना लेट असल्यामुळे आम्ही मग तिथे आपल्या सुबोधदादाच्या रेलिशमध्ये थोडा वेळ टाईम स्पेंड स्पेंड केला. आणि मग थोडं मी टचअप वगैरे करून मग तिथे आम्ही उद्घाटनाला गेलो. तर ए सेवनचं म्हणजे आदित्य सातपुतेच्या ब्रँडचं पहिल्यांदाच आपल्या अमरावतीमध्ये एक आउटलेट ओपन झालेलं आहे. तर तिथे ओपनिंगला बोलवलं होतं, मग तिथे पण जरा भाषण वगैरे झालं आणि मग ओपनिंग झालं. आणि मग आम्ही आदित्य दादाला घेऊन गेलो आपल्या अंबादेवीच्या दर्शनाला. आणि अंबादेवीचं दर्शन करून आम्ही गेलो आश्रमामध्ये जेवायला. आणि असा होता आमचा रविवारचा दिवस.